Hello, welcome to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहोत आयपाय कर्नल हे मॉड्यूल व्ही एस कोडमध्ये कसं इन्स्टॉल केलं जातं आणि त्याचबरोबर आपण multiple packages at a time कसे इन्स्टॉल करता येतील याबद्दल पाहणार आहोत. तर चला मग आपण बघूयात मल्टिपल पॅकेजेस कसे इन्स्टॉल करायचे आणि त्याचबरोबर Jupyter Notebook V S कोडमध्ये कसं इन्स्टॉल करायचं हे बघूयात. तर मी अ, मागच्या व्हिडिओमध्ये एन्व्हायरमेंट्स क्रिएट केले होते. व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटचा व्हिडिओ मी अपलोड केला होता. त्याचेच हे व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट्स आहेत. त्याच लोकेशनला मी एक व्ही एस कोड ओपन करतोय. तर त्यासाठी आपल्याला इथे टाईप करायचं आहे C M D command prompt आणि कोड डॉट स्पेस डॉट याने व्हिज्युअल स्टुडिओ कोड ओपन होतो. ओके, तर व्हिज्युअल स्टुडिओ कोड हे एक I D आहे, इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, ज्याच्यामध्ये आपण कोडिंग करतो. अ, मागच्या वेळेस आपण पाहिलं आहे की अ, इथे आपण क्रिएट केले होते चार एन्व्हायरमेंट्स. तर मी टर्मिनल क्लोज करतो आणि याच लोकेशनला मी एक नवीन फोल्डर क्रिएट करतो Neuronsys A आयलाच. या फोल्डरमध्ये एक फोल्डर क्रिएट करतो. डेमो म्हणून एक फोल्डर क्रिएट केला आहे मी आणि ह्या डेमोमध्ये मी एक फाईल क्रिएट करतो requirements dot T X T म्हणून. तर मल्टिपल पॅकेजेस कसे इन्स्टॉल करायचे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. अ, त्यासाठी आपल्याला एक फाईल टेक्स्ट फाईल क्रिएट करायची आहे requirements dot T X T. Okay, requirements dot T X T आपण जेव्हा फाईल क्रिएट करतो, राईट क्लिक करून डेमोमध्ये ही एक फाईल क्रिएट झालेली आहे. तुम्हाला मी दाखवतो त्या लोकेशनला पर्टिक्युलर डेमो नावाचा फोल्डर आपण क्रिएट केलाय आणि याच्यामध्ये requirements dot T X T एक टेक्स्ट डॉक्युमेंट आपण क्रिएट केलंय. तर पहा इथे आता बघा, या रिक्वायरमेंट्स डॉट टी एक्स टी मध्ये आपण आता एक व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट क्रिएट करणार आहोत आणि त्या व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये आपल्याला सपोज चार पॅकेजेस इन्स्टॉल करायचे आहेत. नमपाय पॅकेज मला इन्स्टॉल करायचं आहे, नंतर पॅन्डाज एक करायचं आहे, नंतर मॅटप्लॉट लिब आणि त्यानंतर सीबॉर्न. ओके, हे चार पॅकेजेस मला इन्स्टॉल करायचे आहेत. तर मी at a time virtual environment create करून त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल एक एक पॅकेज इन्स्टॉल करण्यापेक्षा मला एक अ, एकाच कमांडमध्ये मला चारही पॅकेज इन्स्टॉल करायचे आहेत व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये. हे कसं करता येईल? तर त्यासाठी आपण रिक्वायरमेंट्स डॉट टी एक्स टी नावाची एक टेक्स्ट फाईल क्रिएट केली आहे आणि त्यामध्ये आपण प्रोव्हाइड केले चार नावं जे की आपल्याला इन्स्टॉल करायचे आहेत. ओके, मी याला सेव्ह करतो. कंट्रोल एसने सेव्ह होतं. अ, आता आपण बघूयात एक आपण व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट क्रिएट करूयात. त्यासाठी मी एक नवीन टर्मिनल ओपन करतो, न्यू टर्मिनल, आणि हे न्यू टर्मिनल असेल कमांड प्रॉम्प्ट. ते कमांड प्रॉम्प्ट केल्यानंतर C L S clear screen आणि हे माय एन व्ही मध्ये ऑलरेडी चालू आहे, म्हणजे एक व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट ऑलरेडी चालू आहे. याला डिॲक्टिवेट करतो, डिॲक्टिवेट आणि सी एल एस. आता आपण सिस्टीमच्या याच्यावर काम करतोय, कमांड प्रॉम्प्टवर. आपण व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये गेलेलो नाहीये. नवीन व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट क्रिएट करण्यासाठी conda create hyphen N.
आणि त्यानंतर एन्व्हायरमेंटचं नाव. तर मी नाव देतोय डेमो आणि त्यानंतर पायथॉनचं व्हर्जन टाकतोय मी थ्री पॉईंट टेन आणि हायफन वाय करतोय, जी बाय डिफॉल्ट पॅकेजेस असतात पायथन बरोबरचे ते इन्स्टॉल होण्यासाठी हायफन वायचा यूज करतोय. तर मी एंटर करतोय. एंटर केलं. एंटर केल्यानंतर सगळे पॅकेजेस जे आहेत एक एन्व्हायरमेंट क्रिएट होणार, पण हे एन्व्हायरमेंट इथे दिसणार नाही कारण आपण हायफन एन हायफन एन कशासाठी यूज होतो? हायफन एनचा उपयोग आहे नेम. ओके, नेम प्रोव्हाइड करा डेमो. जेव्हा आपण हायफन पी यूज करतो तेव्हा आपण रिलेटिव्ह पाथ सकट त्याचा नाव हे आपलं पूर्ण व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटचं नाव असतं. तर हायफन एन असल्यामुळे आपलं व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट हे ॲनाकोंडाच्या इन्स्टॉलमेंट पाथ च्या तिथे इन्स्टॉल होणार. तर आता हे इन्स्टॉल झालंय. आता याला मी ॲक्टिवेट करतो, कोंडा ॲक्टिवेट डेमो. ओके, मी एंटर केल्यानंतर मी त्या एन्व्हायरमेंटमध्ये गेलोय. ओके, मी आता याच्यामध्ये आहे, डेमो एन्व्हायरमेंटमध्ये आहे. C L S clear screen करतो. पण आपली requirements dot T X T जी फाईल आहे, आता मी जर मला ह्या व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये मला वेगळे एक एक पॅकेज इन्स्टॉल करायचं असतं तर मला पीप इन्स्टॉल, त्याच्यानंतर नमपाय, मग एंटर करावं लागलं असतं. मग हे नमपाय पॅकेज इन्स्टॉल झाल्यानंतर मग पॅन्डासाठी same command pip install pandas, नंतर त्याच्यानंतर पॅन्डाज इन्स्टॉल झाल्यानंतर मॅटप्लॉटलिबसाठी पिप इन्स्टॉल मॅटप्लॉटलिब, असं प्रत्येक वेळेस करावं लागलं असतं त्या व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये जाऊन. पण मला तसं नाही करायचं आहे. मला सर्वच्या सर्व ज्या रिक्वायरमेंट्स डॉट टी एक्स टीमध्ये आपण नावं प्रोव्हाइड केलेले आहेत पॅकेजेसचे ते इन्स्टॉल करायचे. त्यासाठी मला काय करावं लागेल, मला ही इन्स्टॉल कमांड जमणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्या पाथला म्हणजेच डेमोमध्ये जावं लागेल. Neuronsys A I मध्ये आहोत आपण आता सध्या. तर त्यासाठी आपण करू शकतो सी डी आणि डेमो, त्या पाथला आपण गेलेलो आहोत, सी डी डेमो. ओके, आता मी Neuronsys A I आणि त्याच्या आतमध्ये जे डेमो नावाचं फोल्डर आहे त्याच्यामध्ये requirements dot T X T ही एक फाईल आहे. तर आता मला ती इन्स्टॉल करायचे सर्व पॅकेजेस, त्याच्यासाठी कमांड आहे pip install hyphen R requirements, फाईलचं नाव requirements dot T X T. जेव्हा मी requirements dot T X T देतोय, फाईलचं नाव देतोय, इथं इथं हायफन आर म्हणजे रिक्वायर्ड फाईल. ही फाईलसाठी ज्या फाईलमध्ये आपण सगळे लिस्ट ऑफ पॅकेजेस मेन्शन केलेले आहेत त्याच्यासाठी हायफन आर यूज होतो. आणि requirements dot T X T म्हणजे ती फाईलचं नाव काय आहे त्या लोकेशनला असल्यामुळे मी तिथे जाऊन इन्स्टॉल करतोय या व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये डेमो नावाच्या. तर मी एंटर केल्यानंतर जेवढे मेन्शन केलेले पॅकेजेस आहेत रिक्वायरमेंट्स डॉट टी एक्स टीमध्ये ऑटोमॅटिकली इन्स्टॉल होऊन जातील. आता मी एंटर करतोय.
तुम्ही पाहू शकता आता एक एक पॅकेज पूर्णपणे इन्स्टॉल होतील. नमपाय, पॅन्डाज, मॅटप्लॉटलिब आणि सीबॉर्न. आणि त्याचबरोबर जे आपण कोंडा एन्व्हायरमेंट क्रिएट केलेला आहे डिफॉल्ट पॅकेजेस, ते पण पॅकेजेस ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहेत त्या डेमो एन्व्हायरमेंटमध्ये. पॅन्डाज इन्स्टॉलेशन चालू आहे आता, मॅटप्लॉटलिब आणि सीबॉर्न. तर हे सर्व पॅकेज ऑलरेडी इन्स्टॉल झालेले आहेत. आपण क्लिअर स्क्रीन करूयात. तर आपण आता क्लिअर स्क्रीन केली आहे आणि आता आपल्याला बघायचं आहे की याच्यामध्ये कोणते पॅकेजेस स्टो इन्स्टॉल केलेले आहेत डेमो या एन्व्हायरमेंटमध्ये. तर आपण त्यासाठी आहे पिप लिस्ट नावाची कमांड, जी की पॅकेज मॅनेजर बरोबर येते, पिप लिस्ट. आणि त्याच्यानंतर एंटर केल्यानंतर तुम्हाला लिस्ट ऑफ पूर्ण पॅकेजेस जे इन्स्टॉल झालेले आहेत डेमो एन्व्हायरमेंटमध्ये, तर ते तुम्हाला दिसतील. हे बाय डिफॉल्ट आपण स्टार्टिंगला जेव्हा कोंडा एन्व्हायरमेंट क्रिएट करतो तेव्हा ते इन्स्टॉल झालेले असतात. तर याच्यामध्ये पॅन्डाज दिसतंय तुम्हाला, नमपाय दिसतंय, नमपायचं version two point two point six, पॅन्डाजचं version two point three point three. त्याच्यानंतर आपण मॅटप्लॉटलिब पण यूज केलेला आहे, मॅटप्लॉटलिब इन्स्टॉल झालाय आणि त्यानंतर सीबॉर्न यूज यूज झालाय. ओके, तर हे सर्व पॅकेजेस इन्स्टॉल झालेत. आता मला एक माझा प्रोजेक्ट चालू आहे आणि मला एक नवीन लायब्ररी इन्स्टॉल करायची आहे माझ्या प्रोजेक्टसाठी. सपोज मला सायकिट लर्न इन्स्टॉल करायची आहे, तर मी काय करणार, मी जाणार, मी याला क्लिअर स्क्रीन करतो. मी सायकिट लर्न मला यूज करायचं आहे, तर मी इथे फक्त सायकिट लर्न हायफन सायकिट लर्न ही मशीन लर्निंग लायब्ररी आहे, मशीन लर्निंगच्या मॉडेल्सची, ज्याच्यामध्ये मॉडेल्स, प्री प्रोसेसिंग वगैरे सर्व मॉडेल्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत सायकिट लर्नमध्ये. तर ही मशीन लर्निंगची लायब्ररी आहे आणि मला ही इन्स्टॉल करायची आता. तर मी रिक्वायरमेंट्स डॉट टी एक्स टीमध्ये सायकिट लर्न नावाची ही एक लायब्ररी मेन्शन केली आहे, लिहिली आहे आणि मी त्याला सेव्ह करतोय त्या फाईलला. तर कंट्रोल एसने सेव्ह झाली आणि आता मला ती फाईल इन्स्टॉल करायची, तर same command pip install hyphen r requirements requirements dot T X T. तर ही कमांड सेम आपल्याला टाकावी लागेल सायकिट लर्न इन्स्टॉल करण्यासाठी. ऑलरेडी चार पॅकेजेस इन्स्टॉल्ड आहेत, त्याच्यामुळे ते रिक्वायरमेंट ऑलरेडी सॅटिस्फाईड असं सांगेल आणि फक्त जी लायब्ररी इन्स्टॉल्ड नाही ती लायब्ररी इन्स्टॉल करून घेईल त्या एन्व्हायरमेंटमध्ये. आता मी एंटर करतोय. इथे पहा, आता इथे सुरू झालंय त्याचे dependency packages, thread pool, C T L, SciPy, नंतर जॉबलिब, सायकिट लर्न ह्या लायब्ररीज इन्स्टॉल होत आहेत. आता सध्या सायपाय म्हणजे सायंटिफिक पायथॉन नावाची एक लायब्ररी आहे. जॉबलिब जी आपण सिरियलायझेशनसाठी यूज करतो, मॉडेल डंप करण्यासाठी जॉबलिब वगैरे, तर त्या फाईल सगळ्या त्या ते पॅकेजेस सगळे इन्स्टॉल झालेले आहेत. आणि इथे पहा जे की आपण रिक्वायरमेंट्स डॉट टी एक्स टीमध्ये requirement already satisfied, pyparsing हे पॅकेज ऑलरेडी इन्स्टॉल झालेले आहे, त्यामुळे.
ते त्यांनी इग्नोर केलेले आहेत. नमपाय ऑलरेडी सॅटिस्फाईड आहे, म्हणजे इन्स्टॉल्ड आहे, त्याच्यामुळे त्यांनी जंप मारलाय. नमपाय नंतर पॅन्डाज, मॅटप्लॉटलिब, सीबॉर्न हे सर्व इन्स्टॉल्ड होतं म्हणून सायकिट लर्नवर डायरेक्ट जंप मारले आणि सायकिट लर्न बरोबर जे जे पॅकेजेस आहेत म्हणजेच सायपाय, नंतर जॉबलिब, सायकिट लर्न, हे थ्रेड पूल, सीटीएल ह्या सर्व गोष्टी त्यांनी ते पॅकेजेस इन्स्टॉल केले. Installing collected packages. Okay, तर ही गोष्ट आहे आपले याची मल्टिपल पॅकेजेस इन्स्टॉल करण्याची. आता आपल्याला ज्युपिटर नोटबुक याच्यामध्ये इन्स्टॉल करायचं आहे ह्या डेमो या व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये, ज्याच्यामध्ये आपण कोडिंग करणार आहोत. ज्युपिटर नोटबुकचा फायदा हाच आहे की आपण लाईन बाय लाईन कोड करू शकतो आणि तिथल्या तिथं आउटपुट बघू शकतो. मॉडेल बिल्डिंगच्या प्रोसेसमध्ये आपल्याला ज्युपिटर नोटबुक म्हणजे डेटा व्हिज्युअलायझेशन, मॉडेल बिल्डिंग या प्रोसेसला आपल्याला अगोदर फॉलोअप करायचं की ज्युपिटर नोटबुक यूज करायचा आणि जेव्हा आपण ॲक्च्युअल प्रोजेक्ट डेव्हलप करतो, त्या मॉडेलला डंप करून त्या प्रोजेक्टमध्ये इंटिग्रेशन करायचं असतं, तेव्हा आपण व्ही एस कोडमध्ये फाईलमध्ये प्रोग्राम लिहितो. आता तो फाईलमध्ये का लिहायचा, ज्युपिटर नोटबुकमध्येच का नाही लिहायचा, तर पॅकेजिंगसाठी आणि रिफॅक्टरिंगसाठी आपण तो कोड पूर्णपणे पॅकेजिंगसाठी व्ही एस कोडमध्ये करतो, डॉट पी वाय एक्सटेन्शननी करतो. आता मी तुम्हाला आयपाय कर्नल ही एक पॅकेज आहे जे की ज्युपिटर नोटबुक आपल्याला व्ही एस कोड कोडमध्ये प्रोव्हाइड करतो. तर मी आयपाय कर्नल हे एक पॅकेज ॲड केलंय. मी कंट्रोल एस करतोय रिक्वायरमेंट डॉट टी एक्स टीमध्ये, मी इथे सी एल एस करतोय आणि आता परत तीच कमांड आपल्याला लिहायची आहे, pip install hyphen r requirements dot T X T. Okay, pip install hyphen r requirements dot T X T मी एंटर करतोय आणि त्यानंतर तुम्हाला दिसेल की आयपाय कर्नल इन्स्टॉल होते. आयपाय कर्नल इन्स्टॉल झाल्यानंतर आपण ज्युपिटर नोटबुकचे जे पण एक्सटेन्शन असतात, आयपाय नोटबुक म्हणजेच I P Y N B नावाचं एक्सटेन्शन असतं फाईलला, ती फाईल म्हणजे ज्युपिटर नोटबुकची फाईल, ती फाईल यामध्ये आपण रन करू शकतो. तर तुम्हाला मी ते पण दाखवणार आहे की ज्युपिटर नोटबुकची नोटबुक फाईल कशी क्रिएट करायची. आयपाय कर्नल इन्स्टॉल झालेला आहे डेमो या व्हर्च्युअल एन्व्हायरमेंटमध्ये. आता आपण याला क्लिअर स्क्रीन करूया आणि मी इथे डेमो या फोल्डरमध्ये मी एक नवीन फाईल क्रिएट करतोय, demo dot I P Y N B. आता demo dot I P Y N B, I P Y N B म्हणजेच ही एक नोटबुक फाईल आहे ज्युपिटर नोटबुकची, इंटरॅक्टिव्ह पायथॉन नोटबुक, याचा लॉंग फॉर्म आहे इंटरॅक्टिव्ह पायथॉन नोटबुक. तर ही फाईल क्रिएट होईल जशी ही dot T X T, T X T म्हणजे टेक्स्ट फाईल आहे, साधी टेक्स्ट फाईल आहे, आणि ही I P Y N B, I P Y N B म्हणजे ज्युपिटर नोटबुकची फाईल आहे, आय पाय नोटबुक म्हणजेच इंटरॅक्टिव्ह पायथॉन नोटबुक. तर मी ही फाईल क्रिएट केली तर तुम्ही बघू शकता इथे demo dot I P Y N B. ज्यांनी माझे मागचे व्हिडिओज बघितले नसतील, जसं की ज्युपिटर नोटबुक कसं इन्स्टॉल करायचं, ज्युपिटर नोटबुक काय असतं, तर ते अगोदर बघा. ते बघितल्यानंतर तुम्हाला इथे लगेच कळून जाईल की हा एक ज्युपिटर नोटबुकच आहे. इथे तुम्ही कोड केला तर इथे एक सेल येते. सेल, सेल म्हणजे आपण त्यामध्ये कोड करू शकतो. आता ही प्लेन टेक्स्ट आहे, पण याला सिलेक्ट कर्नल सिलेक्ट केलेला नाही. कर्नल म्हणजेच आपण पायथॉन कोणत्या एन्व्हायरमेंटमधून घेतोय, कोणत्या एन्व्हायरमेंटच्या पायथॉन किंवा पॅकेजेसवर ही सेल रन करायची ते सिलेक्ट करण्यासाठी सिलेक्ट कर्नल म्हणतात. तर आपल्याला सिलेक्ट कर्नल कराय करायचं आहे आणि त्याच्यानंतर पायथॉन एन्व्हायरमेंट्स. तर पाय पायथॉन एन्व्हायरमेंट्समध्ये मी ऑलरेडी भरपूर एन्व्हायरमेंट्स क्रिएट केलेले आहेत, ती सगळी लिस्ट इथे येईलच. तर हे डेमो एन्व्हायरमेंट आपण सिलेक्ट केलंय. तर आता डेमो एन्व्हायरमेंटमधलं Python version three point ten हा सेल यूज करणार, त्यावर तो रन होणार आहे. तर इथे मी प्रिंट हे एक फंक्शन आहे जे की आउटपुट आपण कन्सोलवर प्रिंट करण्यासाठी यूज करतो. तर त्याच्यामध्ये मी हॅलो वर्ल्ड, हॅलो वर्ल्ड का लिहितात, तर हॅलो वर्ल्ड हा अ, जगातला पहिला प्रोग्राम आहे जो की हॅलो वर्ल्ड जेव्हा कॉम्प्युटर बिल्ड झालं होतं, क्रिएट झालं होतं, तेव्हा हॅलो वर्ल्ड हा पहिला प्रोग्राम रन केला होता. तर हॅलो वर्ल्ड प्रत्येक प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये तुम्ही शिकताना पहिला प्रोग्राम तुम्ही हॅलो वर्ल्डचा शिकणार आहेत, हॅलो वर्ल्ड डिस्प्ले करण्यासाठी. तर मी याला रन करतोय. रन करण्यासाठी सेम प्रोसेस कंट्रोल एंटर किंवा शिफ्ट एंटर तुम्ही जर कराल तर ऑटोमॅटिकली तो कोड रन होणार आहे. ओके, शिफ्ट एंटर केल्यानंतर एक सेल क्रिएट होते, कंट्रोल एंटर केल्यानंतर सेल क्रिएट होत नाही. तर इथे बघा हॅलो वर्ल्ड. तर हॅलो वर्ल्ड ही एक स्ट्रिंग आहे. स्ट्रिंग म्हणजे काय की कलेक्शन ऑफ कॅरेक्टर्स. ह्या गोष्टी मी पूर्ण तुम्हाला या लाईन पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. स्ट्रिंग्स काय असतं, नंतर कॅरेक्टर्स काय, कॅरेक्टर्स तर माहितीच आहे की एक अक्षर असतं, इंग्लिश अक्षर. तर त्या सेट ऑफ अक्षरांचंच स्ट्रिंग बनते, म्हणजे collection of characters means string. Okay, ही एक पूर्ण स्ट्रिंग आहे. तर प्रिंट फंक्शन आपण बघितलं आहे. प्रिंट फंक्शन हे कन्सोलवर आउटपुट दाखवण्यासाठी यूज होतं. तर आजच्यासाठी एवढंच आहे. अ, मला फक्त दाखवायचं होतं की ज्युपिटर नोटबुक व्ही एस कोडमध्ये कसं रन करता येतं आणि त्याचबरोबर मल्टिपल पॅकेजेस आपण ॲट अ टाइम एकाच वेळेस एका कमांडवर कसं रन करू शकतो आणि इन्स्टॉल करू शकतो. तर ते रिक्वायरमेंट्स डॉट टी एक्स T हे आपल्याला पुढे पॅक जेव्हा आपण प्रोजेक्ट्स डेव्हलप करतो त्यावेळेस बघायचंच आहे. पण हे अ, अगोदर स्टार्टिंगलाच का घेतलं तर ते तुम्हाला कळण्यासाठी की पॅकेजेस कसे इन्स्टॉल केले जातात, कोणत्या अ, वेगवेगळ्या पद्धतीने अ, इन्स्टॉल केले जातात व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट्समध्ये. तर आजच्यासाठी एवढंच होतं. वे-, मागचे व्हिडिओज तुम्ही बघितले नसतील तर ते बघा. अ, ज्यांना जे बिगिनर्स असतील, जे ऑलरेडी ज्यांनी पायथॉन थोडंफार, अ, शिकलेले आहेत त्यांना तर ते माहितीच असणार आहे. पण जे खरंच पहिल्यापासून, जे सुरुवातीपासून जे पायथॉन स्क्रॅचपासून शिकण्यासाठी आलेले आहेत त्यांनी प्लीज डायरेक्टली हा व्हिडिओ बघू नका. तुम्ही मागचे व्हिडिओज बघा. मागच्या व्हिडिओजमध्ये मी थोडं थोडं करून डीपमध्ये काही कन्सेप्ट सांगितलेले आहेत, ते तुमच्या लक्षात येतील आणि तुम्ही व्हर्च्युअल एन्व्हायरमेंट्स वगैरे काय आहे ते सगळं कळून तुम्ही या व्हिडिओवर जंप करू शकता. माझ्या चॅनलला जर तुम्ही फॉलो केलं नसेल म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, अ, माझे व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. Thank you.